आगामी काळामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुका यांच्यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार आहेत. या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या ठरत आहेत, कारण का बऱ्याच कालावधीनंतर आता महापालिका निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांनी तयारीला सुरुवात केलेली आहे. एकीकडे सर्व राजकीय पक्ष कोणता उमेदवार बलाढ्य ठरेल याच्या तयारीमध्ये असताना पाहायला मिळत आहे, तर दुसरीकडे महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किती जागा लढवायच्या आणि कोणकोणत्या ठिकाणी आपला उमेदवार द्यायचा या सगळ्याची परीक्षा आणि अभ्यास जो आहे तो पक्षांकडून होताना पाहायला मिळत आहे. मात्र असं असलं तरी एक माहिती सध्या समोर येते, ती म्हणजे आता निवडणुकीचे वारे वाहू लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आगामी काळामध्येच म्हणजे अवघ्या 3 ते 4 महिन्यांनंतर महापालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या पार पडणार आहेत. या सगळ्याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणारच आहोत. मात्र एक महत्वाची माहिती समोर येते, ती म्हणजे महापालिका निवडणुका असतील किंवा आगामी काळातील ज्या निवडणुका होणार आहेत या सगळ्या निवडणुका 3 टप्प्यांमध्ये पार पडणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. आता हे 3 टप्पे कुठले असणार आहेत, कोणकोणत्या टप्प्यामध्ये कुठल्या निवडणुका होणार आहेत याची सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सुरुवातीला आपण पाहत आहोत की ज्या प्रकारे महापालिका निवडणुका झाल्या होत्या त्यानंतर महापालिका साधारणतः 17 ते 2000 जो कालावधी होता या सगळ्यामध्ये महापालिका निवडणुका ज्या झाल्या ज्याच्यामध्ये बराच कालावधीचा खंड पडलेला आहे आणि यामध्ये निवडणुका साधारणतः पार न पडल्यामुळे त्याचा फटका जो आहे तो मुंबईकरांना बसल्याचं बोललं जात होतं. साधारणतः मुंबई महापालिकेचा कारभार हा सगळा प्रशासक म्हणजेच महापालिका आयुक्तांच्या हाती असल्यामुळे कोणतेही नगरसेवकांच्या हाती कारभार नसल्यामुळे माजी नगरसेवक सध्या कार्यरत असले तरी संपूर्ण कारभार हा प्रशासकाच्या हाती असल्यामुळे त्याच्यावरती अनेक महापालिकेवरती आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत होते. मात्र आता ज्या 3 टप्प्यांमध्ये निवडणुका पार पडणार आहेत त्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती कशा प्रकारे हा निवडणुकांचा कार्यक्रम असणार आहे, कशा प्रकारे निवडणुका पार पडणार आहेत हे आता आपण जाणून घेत आहोत. त्यानुसार आपण पाहतोय मुंबईसह 29 महापालिकांच्या निवडणुका तिसऱ्या टप्प्यांमध्ये म्हणजे जानेवारी अखेरीस म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पार पडणार असल्याचं बोललं जात आहे. या संदर्भातली अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. मात्र साधारणतः आपण पाहतोय ज्या 3 टप्प्यांमध्ये निवडणुका पार पडणार आहेत त्याच्यामध्ये नेमकं कशा प्रकारे कार्यक्रम असणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. साधारणतः न्यायालयाने सुद्धा या सगळ्याच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती पुढील वर्षाच्या 31 जानेवारीच्या आतमध्ये या निवडणुका महापालिका आणि जिल्हा पातळीवरच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका घ्याव्यात अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो दिलेला आहे. त्यामुळे सरकार आता घाईमध्ये पाहायला मिळत आहे. साधारणतः सर्वत्र तयारी सुद्धा होत आहे. मात्र आगामी काळामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये कालावधी हा जवळपास 3 ते 4 महिन्यांचा आता शिल्लक राहिलेला आहे, कारण न्यायालयाच्या आदेशानुसार केवळ निर्णयानुसार केवळ आता 3 ते 4 महिने सरकारकडे उरलेत आणि साधारणतः विरोधकांकडे सुद्धा. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीमध्ये कशा प्रकारे रणनीती आखायची या सगळ्यासाठी आता केवळ 3 ते 4 महिन्यांचा कालावधी असल्याचं बोललं जात आहे. मात्र यामध्ये साधारणतः आपण पाहतोय न्यायालयाचा आदेश सुद्धा आपण पाहिला की महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका बरीच वर्षापासून रखडलेल्या आहेत आणि त्या आता पुढील वर्षी 31 जानेवारीच्या आत या निवडणुका घेण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाचा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची लेखी प्रत अद्याप आयोगाला प्राप्त झालेली नाहीये. मात्र न्यायालयाचे निर्देश लक्षात घेऊन आयोगाकडून 3 टप्प्यांमध्ये निवडणुका घेण्याबाबतचे नियोजन करण्यात येत असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. यासोबतच आपण पाहतोय की ज्या प्रकारे या निवडणुकीमुळे राज्यात आचारसंहितेचा कालावधी लांबणार असल्याचं बोललं जातंय, कारण ज्या प्रकारे 3 टप्प्यांमध्ये या निवडणुका पार पडणार असल्यामुळे जशी माहिती समोर येते त्यामुळे आचारसंहितेचा कालावधी सुद्धा पार पडणार आहे. जी आचारसंहिता आहे ती ज्या ज्या टप्प्यांमध्ये निवडणुका पार पडणार आहेत त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्या क्षेत्रांसाठी ही आचारसंहिता असणार आहे. यासोबतच आपण पाहतोय की साधारणतः दिवाळीनंतर म्हणजे आगामी काळामध्ये सध्या सप्टेंबर महिना सुरू आहे, मात्र पुढील महिन्यात म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळी सुद्धा असणार आहे. मात्र या दिवाळीनंतर लगेचच राजकीय फटाके आपल्याला फुटताना पाहायला मिळणार आहेत. एकीकडे दसरा मेळावा सुद्धा आहे, ज्यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणजे शिवसेनेचा दसरा मेळावा होत असतो, यामुळे निश्चितच प्रत्येक पक्ष आपल्या प्रचाराचा नारळ सुद्धा केव्हा फोडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतानाच आपण पाहतोय की साधारणतः 3 टप्प्यांमध्ये या निवडणुका ज्या त्या पार पडणार आहेत. 3 टप्प्यांमध्ये साधारणतः पाहायला गेलं तर आता जाणून घ्या कोणत्या टप्प्यात कोणत्या निवडणुका पार पडतील. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील. दुसऱ्या टप्प्यात नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला जाईल. तिसऱ्या टप्प्यात 29 महापालिकांच्या निवडणुका घेण्याच्या निर्णयाप्रत निवडणूक आयोगाला आला आहे. याबाबतचा अधिकृत प्रस्ताव लवकरच राज्य सरकारला देण्यात येणार असून यात प्रस्तावित निवडणूक कार्यक्रमाची माहिती आयोगाकडून राज्य सरकारला दिली जाईल. आता दरम्यान आपण पाहायला गेलं तर कोणत्या टप्प्यात कोणत्या निवडणुका होणार याची माहिती जाणून घेतली. आता आयोगाकडून कशा प्रकारे तयारी सुरू आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. त्यानुसार मुंबई आणि इतर 29 महापालिका निवडणुकांच्या तयारीला काहीसा अवकाश आहे. मात्र जिल्हा परिषद तसेच नगरपालिका निवडणुकांच्या दृष्टीने आवश्यक ती सर्व तयारी जवळपास होत आलेली आहे. त्यामुळे पहिल्या 2 टप्प्यात या निवडणुका पार पडणार आहेत. तर येत्या ऑक्टोबर महिन्याच्या अखेरपर्यंत मुंबई महापालिका तसेच इतर महापालिकांच्या प्रभाग रचनेचं काम सुद्धा पूर्ण करण्यात येणार असल्याचं समजतंय. साधारणतः आपण पाहायला गेलं तर आचारसंहिता ही साधारणतः कालावधी मोठा असणार आहे, कारण 3 टप्प्यांमध्ये निवडणुका होत असणार आहे. दरम्यान राज्यात सन 2022 पासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोणत्याही परिस्थितीत 31 जानेवारी 2026 पर्यंत घ्याव्यात असे स्पष्ट निर्देश महाराष्ट्र सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आलेले आहेत.
निवडणुकांसाठी मुदतवाढ दिली जाणार नाही असं सुद्धा न्यायालयाकडून सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान न्यायालयाने यावेळी राज्य निवडणूक आयोगाला साधारणतः हा निर्णय देताना फटकारलं सुद्धा होतं. दरम्यान सर्व प्रक्रिया निर्धारित वेळेत पूर्ण कराव्या असे सुद्धा न्यायालयाने बजावलेले आहे. त्यामुळे 31 जानेवारीच्या आतमध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात अशा प्रकारचा जो काही निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता निवडणुकांचा कार्यक्रम नेमका कधी जाहीर होतो हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मुळामध्ये आता आपण पाहायला गेलं तर 29 महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका पार पडणार आहेत त्या नेमक्या किती आहेत याची सुद्धा माहिती जाणून घेऊयात. निवडणुका होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था किती आहेत त्या आता आपण पाहूयात. महापालिका 29, नगरपालिका 247, नगरपंचायती 147, जिल्हा परिषद 34, पंचायत समिती 351 अशा प्रकारच्या एकूण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आगामी काळामध्ये पार पडणार आहेत. आता या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सत्ताधारी आणि विरोधकांनी जोरदार तयारीला सुरुवात केलेली आहे. 31 जानेवारीच्या आतमध्ये या सर्व निवडणुका घेण्याचा आदेश हा सर्वोच्च न्यायालयाला आहे. त्यामुळे नक्कीच सरकारकडून कशा प्रकारे निवडणुकाचा कार्यक्रम हा हाती घेतला जातो, निवडणूक आयोग कशा प्रकारे निवडणूक ज्या 3 टप्प्यांमध्ये पार पडणार असल्याचं सध्या बोललं जाते तशा प्रकारची माहिती समोर येते. त्यामुळे 3 टप्प्यांच्या निवडणुकांची घोषणा कधी होते, तारखा काय असतात, या सगळ्याकडे आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.